राज्यात सर्वत्र गुढीपाडव्याचा उत्साह पाहायला मिळतो आणि सर्वसामान्यांपासून अगदी अभिनेते, नेते हे देखील सर्वजण गुढीपाडव्याच्या सेलिब्रेशनमध्ये रंगलेले आहेत. ठिकठिकाणी शोभायात्रांचं देखील आयोजन करण्यात आलं आणि त्याच शोभायात्रेत ढोल ताशांच्या तालावर किरीट सोमय्या यांनी ठेका धरलाय. तर पुण्यात भाजप नेते anil shirole यांनी देखील गुढी उभारलेली आहे. दोन दृश्य आपण पाहतोय कशा प्रकारे किरीट सोमय्या यांनी पाडव्याचा आनंद जो आहे तो लुटलेला आहे आणि पुण्यात anil shirole यांनी पुण्याचा वारसा जपत, संस्कृतीचा वारसा जपत गुढीपाडवा साजरा केलेला आहे आणि गुढी उभारलेली आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.